दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार खंडाळा यांना निवेदन देण्यात आले की महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीय दलितांवर अत्याचार, अन्याय करण्याची उदाहरणं ताजी असतानाच कोथरूड पुणे येथील प्रकार पाहता रक्षकच भक्षक झाल्याचं निदर्शनास येत आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुणे कोथरूड इथं घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे. यामध्ये पंचवीस वर्षाच्या विवाहित मुलीचा छळ होतो म्हणून ती मराठवाड्यातून पुण्याला निघून येते. त्यानंतर रितसर सासरच्या लोकांच्या विरोधात तक्रार नोंदवते. तिचे सासरे माजी पोलीस अधिकारी आहेत. तिच्या मैत्रिणी एक आठ दोन हजार पंचवीस रोजी मदत म्हणून स्वतःच्या रूमवर आश्रय देतात. दुसऱ्या दिवशी ती मुलगी तेथून दुपारच्या वेळी निघून जाते आणि सुमारे अडीच वाजेच्या सुमारास कोणतीही कायदेशीर वॉरंट नसताना कोथरूड पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील व संभाजीनगरचे पोलीस कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे, उपनिरीक्षक अशोक कामटे तिथं येऊन पीडित मुलीला जातीवाचक शब्द वापरून तुमच्या जातीतील लोक असलेच असतात, तुझ्या रूमवर मुले येतात वगैरे गलिच्छ भाषा वापरली. तुला घरच्यांनी सोडून दिलाय, तिघींनी एकसारखेच स्कार्फ लावले आहेत असं काही वर्तन करून अनेक प्रकारचे जातीवादी मानसिक छळ करणारे शब्द वापरण्यात आले. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यांचे मोबाईल बघण्यात आले. कोणतेही कायदेशीर प्रोसेस नसताना निव्वळ दलित असल्यामुळे हा प्रकार घडलाय असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे खंडाळा तालुका अध्यक्ष पवन धायगुडे पाटील यांनी असं निवेदनातून आरोप करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.